मराठी सिनेमा आणि नाटकासाठी खोपोलीतील वर्मा निवासमध्ये शुभश्री प्रोडक्शनकडून ऑडिशन घेण्यात आले. यावेळी तरुण तरुणांनी आपले कला सादर करत दिग्दर्शक सुनील जाधव यांची वाहवा मिळवली.
तुम्ही कसे वापरता यावरून त्या शब्दाची व तुमची स्वतःची ओळख होऊ शकते.
पिंक सँडल, पिंक बॅग, सगळंच पिंक. तू तर आज पिंकची डॉलीच दिसतेस.
पण आता माझ्याच गाडीवर, पण वेस्टर्न मध्ये नाही, नऊवारी साडीवर.
माझं नाव कुंदा भागवत, FYला आलोय. हो, म्हणजे की नाही, मुकुंदाचा शॉर्ट फॉर्म आहे तो. मुकुंदा मला नाही आवडत तो, मुक कशाला मध्ये फालतू. कुंदा कसं स्वीट वाटतं.
मराठी सिनेमा आणि नाटकांसाठी खोपोलीतील वर्मा निवासमध्ये शुभश्री प्रोडक्शनकडून ऑडिशन घेण्यात आले.
तसं तर मी पण मानते माझ्यामध्ये खूपच ॲटिट्यूड आहे, पण मी जे ज्याला दाखवायचं आहे त्यालाच दाखवते, उद्या तो राजकुमार असो किंवा mister perfect.
Pink purse, pink sari, script पण पिंकच आहे. अरे हे बघ पोरी, एक सांगून ठेवतो, यायला आपल्याशी लढायचं नाही हा. आणि तुला फिरवणार आपल्याच गाडीवर, हा, याला करायचं नाही.
खोपोली शहरात सरस्वती एज्युकेशन सेंटरमध्ये अनेक मुले शिकायला येतात. या मुलांमध्ये चांगले कलागुण आहेत हे आपल्याला आधी कळले होते. त्यामुळे खोपोलीत जाऊन या मुलांचे कलागुण पाहावेत आणि त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळवून द्यावा असा विचार केला आणि खोपोलीत येऊन ऑडिशन घेतले. यात आपल्याला चांगले कलाकार मिळाले आहेत असे जाधव यांनी सांगितले.
खोपोलीमध्ये जाऊन प्रत्यक्षरित्या आपण बघू काय काय चाललं आणि कसं काय आहे. तर मला वाटतं मी यापूर्वी एक 8 दिवसापूर्वी इकडे आलो, त्या सरस्वती एज्युकेशन सेंटरमध्ये बघितले, मी माहिती घेतली आणि मला असं वाटलं की नाही, आपण ह्या मुलांना कुठेतरी प्लॅटफॉर्म जरूर दिलं पाहिजे, कारण ह्या मुलांमध्ये जी सध्या ॲटिट्यूड आहे किंवा या मंचामध्ये लहानपणापासून ह्या तरुण वयामध्ये जे कलात्मक सादर करण्याचा, अभिनय सादर करण्याचा ह्यांच्यामध्ये कुवत आहे आणि ह्या कुवतीला मी बरोबर कॅप्चर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे मला ह्या मुलांमध्ये उद्याचा एक नवीन कलाकार घडवायचा आहे आणि तो मी घडवणारच. यासाठी मी आज ऑडिशनचा घेण्यासाठी यांचं आलेलो आहे.
संवाद मराठीसाठी दिनेश पाटील, खोपोली.